नांदेड जिल्हा कॉंग्रेस ग्रंथालय विभागाचा जिल्हा मेळावा आज पौर्णिमा नगर नांदेड येथे पार पडला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रौप्य महोत्सवी जयंती अभियानाचा शुभारंभ झाला.
नांदेड जिल्हा कृषी ग्रंथालय विभागाचा जिल्हा मेळावा पौर्णिमा नगर येथे आज आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रौप्य महोत्सवी जयंती अभियानाचा शुभारंभ झाला असून यावेळी खासदार अशोकराव चव्हाण, अमरनाथ राजूरकर, आमदार वसंतराव चव्हाण, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. तसेच गोविंदराव सिंदीकर, भालके, माधव कदम, कांबळे, विठ्ठल काळे, नारलावार, पाटील लुंगारे इत्यादी यावेळी उपस्थित होते. फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.